कृपा सिंधू श्री स्वामी समर्थ महाराज ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी अंकिता आपले स्वागत करत आहे. तर मी आज घेऊन आलेले आहेत अमावस्याबद्दल माहिती. तर ह्या वर्षाची 2025ची जी अमावस्या आहे तर ती कधी आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर ती अमावस्या 28 आणि 29 या तारखेच्या दरम्यान आहे. तर ह्या अमावस्याचं महत्त्व असं आहे की ही अमावस्या जी आहे तर ती मौनी अमावस्या आहे. तर अमावस्या तर दर महिन्यालाच येते, पण ह्या वर्षातून ज्या 12 अमावस्या येतात त्यापैकी 3 अमावस्या ज्या असतात त्या महत्त्वपूर्ण असतात. तर त्या 3 अमावस्या कोणत्या कोणत्या तर आपण ते बघणार आहोत. तर पहिली अमावस्या असते ती शनिश्चर अमावस्या, दुसरी अमावस्या असते ती सोमवती अमावस्या आणि तिसरी अमावस्या असते ती मोनी अमावस्या. तर ही मोनी अमावस्या ह्या महिन्यात 28 आणि 29 तारखेदरम्यान आलेली आहे. तर ही मोनी अमावस्या म्हणजे काय? तर मोनी अमावस्या, मौनीचा अर्थ मौन म्हणजे मौन पाळणे. तर ही अमावस्या किती वाजता लागणार आहे? तर ही अमावस्या 28 जानेवारीला रात्री 7:35 लागेल. तर ती 29 जानेवारी संध्याकाळी 6:05 राहील. तर मग आपण असं म्हणतो की सूर्याने पाहिलेली अमावस्या किंवा सूर्याने पाहिलेलं जे असतं तेच आपण हे करतो. तर हे मेन अमावस्या म्हणजे 29 जानेवारीलाच आहे. तर आता आपण बघणार आहोत की ह्या दिवशी काय काय सेवा करायची, काय काय पूजापाठ करायची. तर त्याआधी आपण बघणार आहोत मौनी अमावस्या म्हणजे मौन धारण करणं. तर म्हणजे कशा पद्धतीने आपण मौन धारण करायचं आहे? तर मौनी अमावस्या म्हणजे आपल्याला दिवसभर काहीच बोलायचं नाही, मौन पाळायचं आहे. आता जे वर्किंग वुमन आहे, जॉब करणाऱ्या महिला आहेत, जॉब करणारे पुरुष आहेत, त्यांना तर ते जमत नाही, पण ज्यांना जमू शकतं, जे घरात राहतात, तर त्यांनी हे मौनी अमावस्या म्हणजे मौन पाळून आपण करू शकतो. तर हे केल्यावर काय होतं, तर आपल्या शक्तीमध्ये वृद्धी होते, म्हणजे आपली जी ताकद आहे, पॉवर आहे, त्याच्यामध्ये वृद्धी होते, आपल्या इंद्रियामध्ये वृद्धी होते आणि आपल्याला काही शारीरिक त्रास, मानसिक त्रास असेल तर तो कमी होतो. तर आता ज्याला जमत नाही, जे वर्किंग आहेत त्यांच्यासाठी पण एक उपाय आहे माझ्याकडे. तर तुम्हाला एवढंच करायचं आहे की त्या दिवशी कुणाचं मन दुखणार नाही, कुणाला त्रास होणार नाही, अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत किंवा कुणाला आपल्यामुळं ज्याचं मन वगैरे दुखलं तर तसं आपल्याला करायचं नाही किंवा काही चुकीचे काम आपल्याला त्या दिवशी करायचं नाही. म्हणजे थोडक्यात म्हणजे क्रोध, मान, माया, लोभ हे ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला त्यापासून आपल्याला वाचायचं आहे. तर आता मौनी अमावस्येला भगवान विष्णू आणि भगवान शंकराची सेवा करावी. तर आता ती कशी करायची, तर पुढीलप्रमाणे बघा. पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि त्यात थोडेसे काळे तीळ आपल्याला घालायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे पाणी, दूध आणि काळे तीळ, तर ते आपल्याला पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी ते जल आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हा जो उपाय संध्याकाळच्या टायमालाच आपल्याला करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल, पॉसिबल असेल, तर तुम्ही पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा आपल्याला मारायच्या आहेत. आणि जर शक्य नसेल तर तुमच्या स्वतःभोवतीच आपल्याला एक तिथे 2 प्रदक्षिणा आपण मारू शकता.
आणि आपल्याला प्रदक्षिणा मारताना किंवा ही सगळे क्रिया करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. तुम्ही 108 वेळा जरी मंत्रजाप केला तरी चालेल, अतिउत्तम. पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्याने किती वेळा पण म्हणू शकता. तर ही सेवा आपल्याला भगवान विष्णूच्या समर्पित त्या वृक्षाखाली बसून करायची आहे. तर आता आपण बघणार आहोत भगवान शंकराची उपासना, भगवान शंकराची पूजा. तर जेवढी आपण भगवान विष्णूंची पूजा महत्त्वाची आहे तेवढीच भगवान शंकराची उपासना तेवढीच महत्त्वाची मानली आहे या दिवशी. कारण हा दिवस जसा भगवान शंकराच्या उपासनेसोबतच पितरांची उपासनेसाठी पण खूप महत्त्वाचा आहे. पितराची उपासना, तर्पणविधी, पिंडदान, दानधर्म यांच्यासाठीही महत्त्वाचे आहे. भगवान शंकर हे पितराचे देखील देव आहेत. जर आपण शंकराची उपासना केली तर नक्कीच आपल्याला आपल्या पितरांना सद्गती मिळते. मग काय करायचं आहे तर आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. तर तुम्ही ते सकाळी पण करू शकता किंवा प्रदोष काळात पण तुम्ही जल अर्पण करू शकता. तर जल अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्याचा मंत्रजाप करायचा आहे किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्रसुद्धा म्हणू शकता. आता आपण बघणार आहोत पितरांची सेवा. तर आता पितरांच्या सेवेसाठी प्रत्येक अमावस्या ही पितरांसाठी समर्पित आहे. त्यांची सेवा, त्यांची उपासना करण्यासाठी हा दिवस तेवढाच महत्त्वाचा मानला आहे. आता दररोज पितरांची सेवा करणे महत्त्वाचे आहे, पण ज्यांना दररोज जमत नाही त्यांनी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ गरजूंना दान करावे. आणि तुम्हाला पिंडदान करायचं असेल किंवा तर्पणविधी करायचा असेल तर तुम्ही ते अवश्य करावे. तर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला आहे. तर 29 तारखेला दुपारी 12च्या सुमारास तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला कावळ्यांना घास द्यायचा आहे. तर तुम्ही साधा दहीभात दिला तरी चालेल किंवा चपाती ठेवली तरी चालेल. तर पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला कावळ्याला दान करायचं आहे. तर ह्या सगळ्या सेवा करून झाल्यावर ह्या मौनी अमावस्येला तुळशीचीही सेवा करायची आहे. तर आपण तर रोज तुळशीला दिवा लावतो संध्याकाळच्या टायमाला, तसंच आपल्याला त्या दिवशी दिवा लावायचा आहे. आपण जल अर्पण पण तुळशीला करतो, तसं आपल्याला सकाळी जल अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळच्या टायमाला आपल्याला तुळशीला दिवा लावायचा आहे. तर तुळशीला दिवा लावून झाल्यावर आपल्याला तुळशीसमोर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. मोनी अमावस्या हा दिवस खूप पवित्र मानला आहे. आपण कधी कधी रागात कुणाला काही बोलून जातो, त्यांचे मन दुखावतो, तर तो पश्चाताप व्यक्त करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला आहे. म्हणून मौन धारण करणे, आपल्या चुका मौन धारण करून आपल्या ज्या चुका आहेत तर त्याचा आपल्याला प्रायश्चित्त व्यक्त करायचं आहे. तर देव नक्कीच आपल्या चुका माफ करून घेईल. त्याच्यासाठी आपल्याला पण आपली चूक स्वीकार करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि देवासमोर बसून आपल्याला ओम नमः शिवायचा मंत्रजाप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ महाराजचा मंत्रजाप करायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे, विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे, कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. तर चला मग तुम्ही हे सगळे उपाय नक्की करून बघा. आणि आता मी इथेच थांबते. स्वामी महाराज यांच्या चरणी हीच प्रार्थना करते की माझ्याकडून अशीच सेवा घडू द्या. श्री स्वामी समर्थ.